ही वेश्या आणि Dalit या दोन्ही स्त्रियांच्या बाबतीतलं अ, उशीर चळवळीमध्ये झालेला हा नमूदीनंतरच आपल्या लक्षात यायला लागला. त्यांच्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या म्हणण्यामध्ये आपली साथ त्यांच्याबरोबर असली पाहिजे याची जाणीव झाली. पण श भारत हा खेड्यांचा देश आहे आणि त्यामुळे खेड्याशी आपली काहीतरी नाळ असली पाहिजे. दलितांवरच्या अत्याचाराच्या विरोधात निघालेले मोर्चे आणि यात्रा असतील, या सगळ्यांविषयी जर आपण आपल्या अंकामध्ये लिहिलं तर मध्यमवर्गीय वाचक निदान ते वाचतील. म्हणजे या छोट्या भागात राहणाऱ्या लोकांची गुणवत्ता खूप असताना Pune त त्यांना व्यासपीठ मिळणं ही त्यांच्यासाठी एवढी ग्रेट गोष्ट आहे. पण दलितांचे सगळे ग्रुपसुद्धा जर एकत्र येत नसतील तर दलितांच्याच विरोधात मुख्यतः होणारे जे जातीय अत्याचार, हिंसाचार आहेत त्याच्या विरोधात बाकीच्यांना बोलायला खूप संधी मिळणार आहे, जी नाही मिळू असं मला वाटतं. वेश्या या पण स्त्री आहेत आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न चळवळीने घेतला पाहिजे. चळवळीमध्ये Dalit स्त्रिया असायला हव्यात आणि त्यांच्यातच नेतृत्वही जायला हवं. पण Dalit स्त्रियांचे काही वेगळे प्रश्न आहेत याची जाणीव नव्हती, ती लक्षात नाही आली, त्यामुळे ही चूकच झाली. आणि जेव्हा चूक लक्षात आली तेव्हापासून आपण त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांच्या बरोबरच्या सगळ्याच उपक्रमांमध्ये आपला सहभाग असला पाहिजे, ही जाणीव नक्की जागी झाली. त्या अर्थाने थोडे प्रयत्न झाले, पण ते खूप अपुरे ते मला मान्य केलं पाहिजे. पण जातीयतेबरोबरचा दुसरा प्रश्न आणखीन एक जो आमच्या चळवळीतला महत्त्वाचा चुकलेला भाग आहे तो म्हणजे वेश्यांना. वेश्या या पण स्त्री आहेत आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न चळवळीने घेतला पाहिजे. ही वेश्या आणि Dalit या दोन्ही स्त्रियांच्या बाबतीतलं उशीर चळवळीमध्ये झालेला हा नमूदीनंतरच आपल्या लक्षात यायला लागला लक्षात यायला लागला आणि त्यामुळे त्याच्यापासून त्यांच्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या म्हणण्यामध्ये आपली साथ त्यांच्याबरोबर असली पाहिजे याची जाणीव झाली. अ, दुसरं असंही लक्षात येतं, म्हणजे आमच्या मासिकाच्या माध्यमातून आमचा तो प्रयत्न राहतोय की जसं मी म्हणेन की मी जो ग्रामीण भागातला प्रकल्प घेतला तेव्हा आमच्या मासिकाची पहिल्यापासून अशी भूमिका होती की अ, आपण शहरातून मासिक काढतो, पण श भारत हा खेड्यांचा देश आहे आणि त्यामुळे खेड्याशी आपली काहीतरी नाळ असली पाहिजे. आणि म्हणून मी त्या प्रकल्पामध्ये काम करायला लागल्यावर मी काही वर्ष दोन एडिटोरियल्स लिहिली, एक शहरासाठी, शहरी वाचकांसाठी आणि एक मैत्रिणी ग मैत्रिणी यांच्यासाठी.
आणि माझ्या असं लक्षात आलं की तो खूप थोडा आहे भाग, त्याचं मी काही फार श्रेय नाही घेऊ इच्छित. पण मला असं वाटतं त्यातून माध्यमांची जबाबदारी आपण दाखवतो आहोत याचं भान मला आलं. त्यात असं झालं की जो शहरी मै मित्रमैत्रिणींसाठी संवाद होता, त्याच्या आधी आमच्या ह्या मैत्रिणी असं मला काही दिवसांनी सांगायला लागल्या की विद्याताई, तुम्ही आमच्यासाठी जो संवाद लिहिता ना, त्याच्याऐवजी आम्ही मैत्रिणी का मैत्रिणीच आधी वाचतो. आणि मग आता आम्हाला खूप ते इंटरेस्टिंग वाटतं. आणि आम्ही काही तुमच्यात प्र प्रकल्पात नाही काम करू शकणार, पण कधीतरी आम्हाला तुमच्याबरोबर तिकडे यायला आवडेल, तुमच्या शिबिरात यायला आवडेल. तर मला असं वाटलं की ही जी एक उत्सुकता चाळवली गेली, ज्यामुळे आपल्यापेक्षा ग्रामीण जीवन वेगळं आहे आणि त्याची ओळख आपल्याला असली पाहिजे, अशी एक किमान पातळीवरची जाणीव जी फार कमी होती ती थोडी वाढली, एवढंच मी म्हणेन. तसं मला आता वाटतं की दलितांच्या बाबतीमध्ये घडणाऱ्या घटनांच्या बाबतीत गीताली याच्या बाबतीत अधिक जागरूक आहे की त्यांच्या अ, मध्ये घडणाऱ्या त्यांच्यातले उपक्रम या सगळ्याला अधिक जागा आपण दिली पाहिजे. म्हणजे विद्रोही संमेलन असेल, सम्यकसारखं संमेलन असेल किंवा कुठे झालेली आंदोलनं असतील, दलितांवरच्या अत्याचाराच्या विरोधात निघालेले मोर्चे आणि यात्रा असतील, या सगळ्यांविषयी जर आपण आपल्या अंकामध्ये लिहिलं तर मध्यमवर्गीय वाचक निदान ते वाचतील. हे मला अक्षरस्पर्शामध्येही जाणवतंय आणि म्हणून मी ते केवळ दलितांपुरतं नाहीये, पण तिथेही मी त्यांना असं सांगतेय की आपण ही पुस्तकं का कमी घेतो? तर असं म्हटलं जातं की लोकं ती मागत नाहीत आणि वाचत नाहीत. तर मी म्हटलं या बाबतीत आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे की आपण Dalit लेखकांना किंवा ग्रामीण, आता ग्रामीण साहित्य इतक्या मोठ्या प्रमाणात येत आहे. म्हणजे मला उदाहरण द्यायला आवडेल, निळ्या डोळ्यांची मुलगी नावाची एक कादंबरी शिल्पा कांबळेने लिहिली. हं. या कादंबरीतला एक भाग अ, कुठल्या तरी मासिकामध्ये मी वाचला आणि मग मी ती कादंबरी मिळवण्यासाठी तिला फोन केला. तिने मला कादंबरी पाठवली. अजून आपण त्याच्यावर लिहिलं नाहीये, पण मी तिला फोन केला आणि मला बरं वाटलं. तिला किती बरं वाटलं हा भाग नाही. मी तिला म्हटलं, अगं तुझा तो जो भाग आला होता डायरीतल्या काही पानांचा, आणि फ्रँकवरच्या डायरीतून तिच्या मनात येऊन तिने ती कादंबरी लिहिली आणि त्याच्यात एक कविता उद्धृत केली होती, ती फार चांगली होती त्या कादंबरीची ओळख करून देताना. तिने मार्क्सला उद्देशून एक कविता लिहिली आणि मार्क्सवादामध्ये जो जातीयवादाचा अजिबात उल्लेख नाहीये, त्याच्याविषयीची फार चांगली कॉमेंट त्या कवितेत आहे. आणि ती जी मुलगी आहे ती Dalit आहे आणि त्यामुळे ती कशी वावरतीये, जगतीये, वाढतीये याची त्या कादंबरीत त्या दिलेल्या भागामध्ये खाव खूप सुंदर आहे. त्याचे आपण एकतर देऊया. अशा कादंबऱ्या आणि असं ग्रामीण भागामधलं जे लेखन आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला खास प्रयत्न करायला पाहिजे आणि म्हणून त्यांची अभिवाचनं होतील किंवा त्याच्यावर आपल्याकडे अधिक लेखन केलं जाईल. त्यांची ओळख आमच्याकडे अ, आपल्या वाचनालयात नावाचा कॉलम असतो, त्याच्यात यांची ओळख करून दिली जाईल. यांचा एक प्रयोग आम्ही एकदाच केला होता, तो काही तो खूप यशस्वी झाला, पण आम्ही तो पुन्हा रिपीट नाही केला आणि तो करायची गरज मी अक्षरस्पर्शाशी बोलतेय. आम्ही एकदा एक छोटंसं साहित्य संमेलन अक्षरस्पर्शाच्या वतीने Pune तच घेतलं होतं. दोन एकशे लोक आले होते, तेवढीच अपेक्षा होती. आणि त्याच्यामध्ये जे इतर अनेक शहरी कार्यक्रम होते त्याच्यामध्ये एक अ, इंद्रजित भालेराव परभणीचा जो चांगला लेखक आणि कवी आहे त्याला बोलवलं आणि तो तो त्याचा शहरातला एक अनुभव वाईट होता आणि तो म्हणला, विद्यार्थी तुम्ही माझा कार्यक्रम एकदम शेवटी ठेवलाय, लोकं राहतील ना, नाहीतर निघून जातील. इंद्रजितचा पुण्यातला दुसऱ्या कार्यक्रमातला अनुभव असा होता की अ, सगळे लोकं हळूहळू उठून गेले म्हणून त्याच्या पोटात भीती होती. ते म्हणलं नाही नाही इंद्रजित, आपले लोक शेवटपर्यंत थांबणार. आणि हा आपला मला वाटलेला विश्वास, पण त्यांनी कविता गायल्या आणि तो बोलत बोलत गायला, आपल्या खेड्यातल्या आणि ग्रामीण जीवनाविषयी बोलला आणि बाप रे, तो कार्यक्रम एवढा हिट झाला की आम्हाला तर तो कार्यक्रम आवडलाच, पण इंद्रजित तो म्हणला इथे ते काय माझी भीती एकदम खोटी ठरली, किती तुमचा सगळ्यांचा छान प्रतिसाद होता. तर म्हणून मला पुन्हा गीताली त्याची फार गरज वाटते की आपण सुद्धा आपल्या कार्यक्रमामध्ये एखादा कार्यक्रम किंवा मी त्या राजन राजन खानच्या खिंगरला गेले असताना तिथे एक मला संतोष पवार नावाचा वेगळा माणूस भेटला होता. त्याच्या कविता ऐकल्यावर मला वाटलं की तुम्हा लोकांना बोलवलं पाहिजे. आणि दुसरा त्याच्यात एक भाग आहे जो मी खूप संवेदनशीलतेने मांडते आणि बढाईने नाही मांडत आहे. तो असा आहे की त्याला मी जेव्हा म्हटलं की तुला आम्ही पुण्यात बोलवलं पाहिजे, तेव्हा त्याचे डोळे लकाकले. म्हणजे या छोट्या भागात राहणाऱ्या लोकांची गुणवत्ता खूप असताना पुण्यात त्यांना व्यासपीठ मिळणं ही त्यांच्यासाठी एवढी ग्रेट गोष्ट आहे आणि आम्ही त्यात काहीच करत नाही, आम्हाला चांगला कार्यक्रम मिळत असतो, पण they feel honoured आणि खरं म्हणजे we are honoured because of them. तर असे कार्यक्रम पुण्यामध्ये या प्रकारच्या करणं गरजेचं आहे. आणि तस जे मी आता ग्रामीण लेखनाविषयी बोलले ते दलितांच्या बाबतीत त्यांच्या चळवळीशी करणं आवश्यक आहे. फक्त माझ्या मनात अलीकडे आपल्या या आपण सारे द जातीय हिंसेविरोधात आपण सारे हा जो नवा एक फोरम व्यासपीठ असं आपण उपलब्ध करतो आहोत आणि ज्यातून एक आपण नगर ते Mumbai असा लाँग मार्च तीन जानेवारी ते तेरा जानेवारी काढणार आहोत. मला खूप मनापासून अशी विनंती आहे, कारण कालच गीताली मला असं कळलं की सु यातला काही भाग ते नंतर एडिट करतील. सुबोध मोरेंनी आपल्याला गेल्या वेळेला असं सांगितलं होतं की भारत पाटणकरांची सभा झाली आणि ते लोक आपल्याबरोबर आहेत. तर त्यानंतर जी सभा झाली त्यात कालच मला कोणीतरी भेटलं, ते असं सांगत होते की तिथे मी ऐकलं ते खूप वेगळं आहे आणि ते काही तुमच्याबरोबर आहे तसं आम्हाला वाटत नाहीये. तेव्हा आपण त्यांच्याबरोबर जाऊच या, आपली जबाब जबाबदारीच आहे ती, त्याविषयी वाद नाही माझ्या किंवा संशय नाही माझ्या मनात. पण दलितांचे सगळे ग्रुप सुद्धा जर एकत्र येत नसतील तर दलितांच्याच विरोधात मुख्यतः होणारे जे जातीय अत्याचार हिंसाचार आहेत त्याच्या विरोधात बाकीच्यांना बोलायला खूप संधी मिळणार आहे, जी नाही मिळू असं मला वाटतं. की अरे तुम्हीच एक होत नाही आणि आम्ही तुमच्याबरोबर येतोय, ते काय आहे फुटीरता तुमची? हिंसाचार जर एक आहे तर तुम्ही सगळ्यांना आलं पाहिजे. हे खूप बोलण्याची आणि जाहीरपणे नाही, त्यांच्याबरोबर संवाद साधून करण्याची गोष्ट आहे.